नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत बाजरी या पिकाबद्दल. तर आज आता तुम्ही बघू शकता इथे हे उन्हाळी बाजरी आहे. तर आता मार्च महिना, आजची 27 तारीख आहे. तरी आता इथे बघू शकता तुम्ही, याला हा जो फ्लोरा आलेला आहे, तर याच्यानंतर आता हे दाणे भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. आता तुम्ही हे बघू शकता, या कणसाला म्हणजे अशा पद्धतीने अगोदर हे फुलं आल्यानंतर नंतर याच्यात दाणे भरण्यास सुरुवात होते. हे फ्लोरा अवस्था आहे. तर आता याच्यानंतर याला दाणे परिपक्व होण्याची सुरुवात होते. तर आता हा उन्हाळी बाजरी आहे, त्यामुळे याला पाणीसुद्धा योग्य वेळी द्यावं लागते. जर दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये पाणी कमी पडल्यास उत्पन्नात घट होण्याची शक्यता असते. तरी आपण आता हे बघू शकता, इथे अशा पद्धतीने बाजरी या पिकाची वाढ झालेली आहे. 6 ते 7 फूट आतापर्यंत वाढ झालेली आहे याची. अजूनसुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे. तर बाजरी हे कमी पाण्यावर येणारे पीक आहेत. आपण आता इथे बघू शकता मित्रांनो, या साईडला फ्लोरा आहे आणि या साईडला आपण बघू शकता इथे उडून गेलेला आहे हा हवेमुळे. तरी इकडे सुद्धा दाणे भरलेले आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने हे अत्यंत हिरवगार असं ही बाजरी आहे. बाजरी हे पीक खरीप तसे उन्हाळी हंगामातसुद्धा आपल्याला घेता येते. तुषारवर जर पाण्याचे योग्य नियोजन असेल तर अशा पद्धतीने आपण बघू शकता इथे बाजरी. जमिनीची प्रत जर चांगली असेल तर पाणीसुद्धा कमी लागते.
तर आता तुम्ही इथे बघू शकता, सध्या मार्चचा महिन्यामध्ये आता इथे आपण तुषारवर आता इथे पाणी सुरू आहे. तर अशा पद्धतीने नियोजन केल्यास उन्हाळ्यातसुद्धा आपल्याला बाजरी पीक हे घेऊ शकतो आपण. अत्यंत कमी पाण्यामध्ये याची आपण इथे आपण पाणी देत आहोत त्याला. आता इथे बघू शकता सोलरवर. तर बाजरा या पिकास अत्यंत कमी पाणी लागते, त्यामुळे तुम्ही सुद्धा बाजरी पीक घेऊ शकता उन्हाळ्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.